केंद्र शासनाच्या आधारभूत स्कीमच्या अनुदये आज महाराष्ट्र राज्यामध्ये खरेदी सुरू झालेली आणि त्याची लिमिट जी आहे ती ह्या मंथ एंडपर्यंत म्हणजे तीस चारपर्यंत त्याच्यामध्ये ज्वारी मका आणि बाजरी तसेच चण्याची खरेदी ही ऑनलाईन आता रजिस्ट्री सुरू झालेली आहे पूर्ण राज्यामध्ये जवळ तीनशे तेरा केंद्र आहेत त्यातल्या त्यात जळगाव जिल्ह्यामध्ये बघितलं तर सतरा केंद्र आहेत आणि ह्या आधारभूत किमतीवरती जर का शेतकऱ्यांना माल द्यायचा असेल तर त्यांनी लवकरात लवकर ऑनलाईनसाठी रजिस्ट्री करावी ऑनलाईनसाठी रजिस्ट्री करण्यासाठी जे नॉर्म्स आहेत सात बऱ्यावरती त्यांचा पीक पेरा असावा तसेच त्यांनी संबंधित त्यांच्या केंद्रावरती जाऊन ऑनलाईन रजिस्ट्री केल्यानंतर त्यांना जे एस एम एस येईल त्यानंतर ते त्यांनी त्यांचा माल तिथं त्या त्या केंद्रावरती खरेदी करण्यास द्यावा मी सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आवाहन करतो तो तितले तितले पनन महा जादी कड़े, कड़े, की त्यांनी ताबडतोब तिथल्या तिथल्या पलन महासंघाच्या अधिकाऱ्याकडे डी एम ओफिसरकडे संपर्क साधावा किंवा त्यांच्या केंद्रांकडे काही अडचणी आल्यास त्या ताबडतोब सोडवल्या जातील आणि लवकरात लवकर आपण ऑनलाईन करावं हो, हे मी महासंघाच्या वतीने आपल्याला सगळ्यांना आवाहन करतो